विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया जनी म्हणे. संकलक आणि अभिवाचक विठ्ठल जोशी.
जनी म्हणे पांडुरंगा.
हात निढळावरी ठेवूनी वाट पाहे चक्रपाणी, धाव धाव पांडुरंगे सखे जिवलगे अंतरंगे, तुझ वाचवनी दाही दिशा वाट पाहते जगदीशा, हासे करू नको जनासी म्हणे नामयाची दासी. ब्रह्मांडाचा धनी जवळ असताना जनाबाईला असा करुणामय अभंग का लिहावासा वाटला असेल तर अखिल विश्वाचा पालन करता आपल्या पंढरीतच आहे याबद्दल तिला खूप अभिमान आहे. या पंढरीरायाशिवाय आपल्याला या भवसागरातून तारणारा कोणीही नाही. तो चक्रपाणी विठ्ठल रूपात इथंच कमरेवरती हात ठेवून कृपादृष्टीनं सदैव आपल्याकडे पाहत आहे याची जाणीव जनाबाईला आहे. करुणेचा सागर असलेला चक्रपाणी कमरेवरती निढळ धुनी हात ठेवून सर्व जनांकडे समदृष्टीनं पाहणारं हे विष्णूचं सावळं गोजिरं रूप जनाबाईंना विठ्ठलाच्या रूपात खूपच भावतं. एका बाजूला संत जनाबाई विठ्ठलाला चक्रपाणी असं म्हणते तर लगेचच पांडुरंगे असंही म्हणते. जगदवंद्य देवावर जनाबाईंचा तेवढा हक्कही होता यातून हे स्पष्ट होत आहे. अनंत काळाचा सखा असलेला पांडुरंग रोज त्याला जनाबाई निहाळीत होती, तरी सुद्धा तो आपल्यापासून कधी दूर गेला तर आपलं काय होणार या कल्पनेनंच त्या दुःखी होत असत. आपल्या जीवाचा जीवलग अंतरंग असलेला तो पांडुरंग त्याची वाट पाहत असलेल्या जनाबाई या विठ्ठल नामात पार वेड्या झालेल्या होत्या. त्याला जगताच्या पालनकर्त्याला आरेतुरेच्या भाषेमध्ये अळवीत असत. हा अधिकार फक्त निस्सीम भक्तांनाच असतो बरं का. खरा भक्त लौकिक व्यवहारात अडकत नाही. त्याप्रमाणे जनाबाई तिनं आपलं जीवन परमेश्वराधीन केलं होतं. संसारामध्ये बहुतेक सर्वच जीवांना वस्तूंचा नाश न व्हावा, त्या आपल्या म्हणून आपल्या जवळच अखंड राहाव्यात असंच वाटत असतं. परंतु इथं संतांना योगक्षेमाची काळजीच नाही. या योगक्षेमाच्याच विवंचनेत बहुतेक माणसं अडकून गेलेली असतात. अप्राप्त पदार्थांच्या प्राप्तीला काही मर्यादा घालता येत नाहीत व ते प्राप्त होण्याकरता सतत प्रयत्नशील राहावं लागतं. नाना प्रकारची शुभाशुभ कर्म करीत राहावं लागतं आणि प्राप्त वस्तूंच्या संरक्षणाकरिता थोडे श्रम करावे लागतात. एखादा भक्त देखील या योगक्षेमाच्या चिंतेनं ग्रस्त होणं शक्य आहे, पण संत जनाबाईंच्या बाबतीत असं नाही. संत जनाबाई या सगळ्याच्या पलीकडे गेलेली आहे. तिला फक्त चिंता एकच आहे की माझा सखा पांडुरंग माझ्यापासून दूर गेला आहे की काय, तो अजून कसा आला नाही. त्याला प्राप्त करण्यासाठी त्या सतत नामधारणेच्या यज्ञात आयुष्याचा प्रत्येक क्षण हुत करीत आहेत.
ज्यांना मायारूपी सागरातून तरुण जायचं आहे त्यापैकी एक भक्त म्हणजे आमची जनाबाई. विटेवर उभा असलेला चक्रपाणी त्यांच्यासाठी मोक्षाचं स्थान आहे. तोच जीवनाचं अंतिम सत्य आहे. मानव कर्मफलासक्तीनं तुडुंब भरला गेला आहे. यात त्याला परमार्थ गोड लागतच नाही. तो त्या बंधनात अंतर्बाह्य अडकून पडतो. असं संत जनाबाईंना बिलकुल नको आहे. ज्याला मायेतून तरुण जायचं आहे त्याला फलासक्ती ठेवता येत नाही. म्हणून विवेकी साधक म्हणजे संत जनाबाई या मायेच्या जाळ्यातून सुटण्याकरिता त्या पांडुरंगाला सतत बोलावित आहे. कर्मफलामध्ये क्वचित काळी त्या अडकलेल्या आहेत सुद्धा. म्हणूनच त्या कर्मामधून माझी सुटका कर असं त्या वेळोवेळी पांडुरंगाला सांग.